नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, दररोजप्रमाणे आजही आम्ही कॉलेजच्या बागेमध्ये म्हणजे गोडोली येथे जे शेत आहे तिथे आलो आहे. आणि आज जरा वेगळं काम आहे, कारण पाऊस गेले दोन चार दिवस सलग पडतोय, त्यामुळे जी नर्सरीची झाडं शेडमध्ये आहेत त्यांना ऊन आणि व्यवस्थित हवा वगैरे मिळत नाही आहे. त्यामुळे ही झाडं जी आहेत ती बाहेर काढायचं आज नियोजन आहे. आणि त्याप्रमाणे जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी झाडं बाहेर काढून या ठिकाणी लावत आहेत. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारानुसार झाडांचं वर्गीकरण जे आहे ते या ठिकाणी केलं जातं आहे, कारण झाडांना सूर्यप्रकाश जो आहे तो अजिबातच मिळत नव्हता. पण बाहेर ठेवल्यानंतर ऊन पडतच नाही आहे, तरी पण थोडं जरी ऊन आलं तर त्या झाडांना पुरेसं आहे, कारण झाडांचं जे खाद्य असतं ते उन्हा म्हणजे सूर्यप्रकाशातून निर्माण होणार असतं. त्यामुळे त्यांना थोडा तरी सूर्यप्रकाश मिळावा या हेतून ही झाडं जी आहेत ती शेडमधून बाहेर काढायचं सुरू आहे सध्या. आणि एकाच ठिकाणी झाडं आतमध्ये होती शेडमध्ये, त्यामुळे ओलावा आणि दोन टायमाला पाणी वगैरे दिल्यामुळे या ठिकाणी मच्छरचं जे प्रमाण आहे ते थोडं जास्त झालं होतं. आणि हा मुळात गायींचा गोठा आहे, त्या ठिकाणी पाठीमागे ज्या आहेत त्या गायी बांधल्या जातात आणि या मच्छरचा गायींनासुद्धा त्रास होतोय आणि झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नाही आहे किंवा हवा जी मोकळी आहे ती मिळत नव्हती. त्यामुळे या ठिकाणी आज झाडं बाहेर काढून जे पुढे अंगण आहे त्या अंगणामध्ये ठेवायचं सुरू आहे. जेव्हा नर्सरीला सुरुवात केली त्यावेळी जवळपास एक हजार ऐंशी झाडं आपल्याकडं होती. बऱ्यापैकी झाडांची विक्री झाली आहे आणि चारशे ते साडेचारशे झाडं अजूनही शिल्लक आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फायकसचे प्रकार आपल्याला पाहता येतील. या ठिकाणी विद्यार्थी जो आहे तो मुलांच्या मेससाठी लागणारे जो भाजीपाला आहे त्यामध्ये कांदे वगैरे आहेत ते घेऊन जाताना दिसतोय. छान अशी वेगवेगळ्या प्रकारानुसार झाडं वर्गीकरण करून या ठिकाणी लावली, मुलं लावतायत. पाऊस पूर्णपणे बंद नाहीये, पाऊस पडतोय बारीक, पण कधीतरी ही झाडं बाहेर काढायचीच होती, कारण याची पानगळ सुरू झाली आहे. सूर्यप्रकाश अजिबातच नसल्यामुळे झाडांची पानगळ होतीये, त्यामुळे बाहेर काढून थोडं फवारणी वगैरे कीटकनाशकांची याच्यावरती केली जाणार आहे, त्यासाठी हे बाहेर काढली जात आहेत. आणि या ठिकाणी ठेवल्यानंतर जे मध्ये स्पेस आहे ती मध्ये फिरण्यासाठी किंवा कीटकनाशक फवारण्यासाठी जी जागा आपल्याला आवश्यक आहे त्याप्रमाणे इथं रचना केली गेली आहे.
मुलं छानपैकी एन्जॉय करतायत इथे. त्यांनाही छान वाटावं आणि कामाचे जे त्यांचे चार तास आहेत ते व्यवस्थित जावेत यासाठी रोज वेगवेगळ्या प्रकारची कामं त्यांना दिली जातात. इथे ही झाडं बाहेर काढल्यानंतर बाजूने पत्रा मारून व्यवस्थित त्याला प्रोटेक्शन जे आहे ते दिलं जाणार आहे, कारण इथे चालायला येणारे जे इतर नागरिक असतात त्यांच्यापैकी कोणीही त्या झाडाला इकडे तिकडे हलवू नये किंवा कोणीही परवानगीशिवाय उचलून घेऊन जाऊ नये यासाठी या ठिकाणी पत्रा वगैरे मारून व्यवस्थित त्याचं नियोजन जे आहे ते इथं लावलेलं तुम्हाला पाहता येईल. पलीकडे तुम्हाला समोरच आर्यन जो आहे तो पत्रा बांधताना दिसेल. बाहेर काढलेली सर्व झाडं जी आहेत ती सार्थकने खूप छान पद्धतीने लावून घेतली आहेत. काही मुलं आहेत ती गाईच्या गाईचा जो चारा आहे त्याची कुट्टी करायचं सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गणेश, अभिषेक दोघे या ठिकाणी हे करतायत. हा पिल्लू आहे, हा चारा बारीक करून देतोय. अभिषेक आणि गणेश आहेत त्यांच्यासाठी ही कामं नवीन आहेत, कारण पनवेलला बालपणापासून त्यांचं शिक्षण आणि बालपण जे आहे ते पनवेलला गेलं आहे आणि इथं साताऱ्यात ती नवीनच आहेत. हा आर्यन आहे, आर्यन खानापूरचा आहे. काही वेळा जी कामं मुलांना होत नसतात किंवा त्यांना समजून सांगायचे असतात अशा वेळेला शिक्षक जे आहेत ते स्वतः काम करतात. ते या ठिकाणी ताटे देशमुख सर स्वतःच गज जे आहे ते रवायचं काम चालू आहे. गज म्हणजे खुट्ट्या आहेत लोखंडाच्या. अथर्व पाणी घ्यायला चाललाय. पाणी सध्या कॉलेजवरून विद्यार्थ्यांसाठी खाली बागेत आणलं जातं. झाडं सर्व काढून घेतल्यानंतर गोठ्याची स्वच्छता केली जाते. गायींना मच्छरांचा त्रास होऊ नये यासाठी पहिल्यांदा क्लीन करून घेणं इथं घेतलं जातंय. मोटर सुरू करून प्रेशरने गोठा जो आहे तो क्लीन केला जातोय. पाण्याचं प्रेशर खूपच आहे, त्यामुळे पटपट काही वेळातच गोठा जो आहे तो क्लीन झालाय. थोडक्यात पाणी एका साईडून पाण्यासाठी इथं जागा आहे की जिथून पाणी खाली जाऊ शकतं आणि हे निघालेलं जे गोठ्यातलं पाणी आहे ते शेतामध्ये डायरेक्ट जातं.
कीटकनाशक फवारण्यासाठी या दोघांनी पंप जे आहेत ते रेडी केलेत. शेतामध्ये काही ठिकाणी कीटकनाशक फ फवारायचं आहे, पण पावसामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय.